श्रीमान योगी भाग 24वा. आपण ऐकत आहात शिवभारत. दादोजींच्या मृत्यूने राजांना फार दुःख झालं. दादोजींची शिकवण, त्यांचं बोलणं, रागावणं, कौतुक करणं हे सारं आठवत होतं. ज्या दादोजींच्या सहवासात राजांना कधी पितृछायांची आठवण झाली नाही, ते दादूजी गेल्यामुळे राजांच्या मनात मोठी पोकळी निर्माण झाली. लाल महालात आता दादूजी वावरणार नव्हते. सदैव संस्कृतचे पठण करीत बसलेल्या दादूजींची वयोवृद्ध छाया पुन्हा दिसणार नव्हती. आपल्या खोलीत, दप्तरात, बसक्या मेजासमोर बैठक घालून आपल्या दाराने फडाला बैचेन करणारी दादूजींची जागा आता रिकामी पडली. दादूजींचं नाव निघालं तरी राजांच्या मासाहेबांच्या डोळ्यात अश्रू उभे राहत. लाल महालाचा मुक्काम राजांना नको वाटे. पण शिवाजी राजांना स्वतःच्या दुःखावर एवढा विचार करायला उसंत नव्हती. विजापूरकरांचं लक्ष वळायच्या आत राज्य स्थिर करणं आवश्यक होतं. राजांनी आपल्या दुःखांवर पांघरून घातलं. शहाजीराजांचा वसूल झालेला खजिना 25,000 होता. दादोजींच्या मृत्यूच्या बातमीबरोबर राजांनी आपल्या वाढत्या खर्चासाठी तो खजिना वापरण्याची परवानगी शहाजीराजांकडे मागितली. शहाजीराजांनी तातडीनं ती संमती पाठवून दिली. शहाजीराजांच्या त्या संमतीनं राजांना बळ चढलं आणि सामोपचाराने कोंढाणा कसा घेता येईल याचा ते विचार करू लागले. खेड बाऱ्याचे बापूजी नारेकर ते राजांच्या पुण्याचे हवालदार होते आणि कोंढाण्याचा किल्लेदार सिद्धी अंबर याचा स्नेह होता. त्या स्नेहाच्या जोरावर राजांनी सिद्धी अंबरला आपल्याकडे वळवून घेतलं आणि एका सुमुहूर्तावर कोंढाणा स्वराज्यात सामील झाला. राजांचा किल्लेदार म्हणून सिद्धी अंबर कोंढाण्याची व्यवस्था पाहू लागला. राजांनी विस्ताराचं आणखीन एक पाऊल उचललं. राजांनी पुण्याचा मुक्काम खेडबाऱ्याला नेला. शिवापूरहून राजांच्या खेपा रोहिडेश्वर, चाकण येथे होऊ लागल्या. त्यावेळी राजांचं लक्ष होतं पुरंदरवर. बारामती, सुपे, इंदापूर हे राजांचं परगणे. त्यांचा बंदोबस्त व्हायचा तर पुरंदर हाती येणं आवश्यक होतं. पुरंदरावर शहाजी महाराजांचे आणि दादोजींचे स्नेही नीलकंठराव होते. त्यामुळे पुरंदरला राजांना हात घालता आला नाही. नीलकंठरावांचा मृत्यू झाला. त्यांचे तिघे मुलगे निळोजी, संकराजी, पिलाजी बापामागे निळोजी गडाचा मालक बनला. पण आपल्या दोघा भावांना वाटा देण्यास तो राजी नव्हता. राजा खेडबाऱ्याला आलेले कळताच पिलाजी आणि संकराजी राजाच्याकडे खेपा घालू लागले. निळोजी राजांना मानित होता. राजांच्या मध्यस्थीने उत्पन्न मिळावे हा दोघा भावांचा हेतू होता. राजांनी दोघा भावांना आश्वासन दिलं. राजा म्हणाला, पिलाजी, आम्ही जरूर तुम्हास मदत करू, पण आम्ही पडलो त्रयस्थ. काही निमित्तानं जर तुम्ही आम्हाला गडावर बोलावलं तर निळोजीरावांना शब्द टाकता येईल. पिलाजी म्हणाला, राज, दिवाळी जवळ आली, त्या निमित्तानं आम्ही तुम्हास बोलू. ठीक, आम्ही दिवाळीच्या गडाच्या पायथ्याच्या नारायण मंदिरात देवदर्शनाला येऊ, तसा निळोजींना निरोप पाठवू.
दिवाळीचे 5 दिवस आपल्याकडे काढता येतील. बेत पक्का झाला. दिवाळीच्या आदल्या दिवशी राजा ठरल्याप्रमाणे नारायण दर्शनासाठी गेले. मंदिरासमोर तिघे भाऊ राजांची वाट पाहत होते. राजांच्या बरोबर शिबंदी होती. येसाजी, तानाजी, जीवमाला, संभाजी कावज मंडळी होते. राजांनी देवदर्शन घेतलं. देवळात घातलेल्या बैठकीवर राजा बसला. राजा म्हणाला, निळोजी, आम्ही खेळबार चाललो पण आपली भेट नाही. नीलकंठराव असते तर त्यांनी असं केलं नसतं. राजा माफी असावे. दिवस धामधुमीचे, फंद फितुरीचे. दोघा भावांकडे पाहत निळोजी म्हणाले, गड सोडून जायला दजावत नाही. मग आम्हाला बोलवायचं होतं, आम्ही आलो असतो. गडाखाली आपण येणार म्हणून कळलं, त्यासाठीच आलो. दिवाळीचा सण आहे, या गडावर घालवावा ही आमची विनंती आहे. अलबत का नाही, पण सणासुदीचे आम्ही एकटे कसे येणार? आमच्याबरोबर ही माणसं आहेत ना. गडाला आपली शिबंदी जड नाही, त्या संकोच मानणं. निळोजी म्हणाले. राजांना निमंत्रण शिकवलं. ते परत खेडबाराला आले आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशी राजांनी अभ्यंग स्नान केलं, फराळ केलं. जेवण झाल्यावर मासाहेबांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन राजे पुरंदरावरती निघाले. सोबत 150 स्वार होतं आणि विश्वासाची माणसं होती. निळोजी राजांच्या स्वागतासाठी पुढं आलं. राजा गडावर गेलं. गड चढताना राजांची नजर गड निरखीत होती. गड बुलंद मजबूत होता. माची प्रशस्त होती. महादरवाजातून राजे गडात प्रवेश करते झाले. बालेकिल्ल्यात निळोजींचा प्रशस्त वाडा होता. 3 टेकड्यांनी सजलेला बालेकिल्ला पाहून राजा थक्क झाला. गड बंदोबस्तात होता. प्रत्येक बुरुजावर तोफा सज्ज होत्या. त्या मानाने शिबंदी फार थोडी होती. निळोजी राजांच्या बरोबर राजांनी गड पाहिला. रात्री मेजवानीच्या आधी निळोजींनी बिचकत राजांनी विचारलं, राजा थोडं मद्य, सणाचा दिवस आहे. निळोजी, तुम्ही संकोच करू नका, आम्हाला असल्या सवयी जमत नाही, आम्ही सरबत घेऊ. निळोजी मद्य घेत होते. पिलाजी संक्राजी राजांकडे पाहत होते. निळोजी म्हणाला, राजा एवढे गड घेतलेत पण पुरंदरसारखा गड पाहिलात का? एवढा बुलंद गड आमच्याकडे कुठला? तसा प्रसंग आला तर तुम्ही का परके का? केव्हाही तुमच्या आश्रयाला यावं. नाही हो राजे, आपली मैत्री आणि राजकारण भिन्न. आम्ही आदिलशाहीचे इमानी सेवक, त्यात अंतर पडणार नाही. राजा हसलं, म्हणाल, ठीक आहे, आमचा आग्रह नाही, पण निळोजी स्वकीयांना तरी आश्रय द्याल की नाही? थोडा कैफ चढलेले निळोजी म्हणाला, राजा आवा वाटणी कसली, आम्ही थोरल्या गादीचे मालक. हे आश्रित हवं तर राहावं, नाहीतर पण जावं कुठं, वाट फुटेल तिकडं. राजा, अहो हे इतकं साधं आहे असं समजू नका. वडील वारलं आणि मला माहीत नसताना विजापूर दरबारांशी यांनी बोलणी केली. मग आम्ही खावं काय?
राजा म्हणाले, थांबा, आज सण आहे, ही कटुता आवरा. राजांनी भांडण वाढू दिले नाही. रात्री मेजवानी झाले. राजा रात्री गडावरच राहिले. दुसऱ्या दिवशी गड पाहत असता राजांनी पिलाजींनी गाठले. तो निराश झाला होता. पिलाजीराव म्हणाला, राजा आता पुढं काय? तुम्ही पाहिलं तर निलोजीराव काही करतील असं वाटत नाही. राजा तुम्हीच असं. पिलाजीराव, एकच उपाय आहे, साम दाम भेद दंड. आणि तयारी असेल तर रात्री निलोजीरावांना कैद करा. माझी माणसं आहेतच, ती आपल्याला मदत करतील. विचार करा, मला काय ते सांगा. पिलाजीरावांनी तात्काळ त्याला मान्यता दिली. रात्री भरपूर मद्य पिऊन झोकांडा देत निलाजीराव झोपायला गेले. राजे आपल्या शय्यास्थानी गेले. पिलाजी संक्राजींनी राजांची माणसं महालात घेतली. निद्रिस्त निलोजीरावांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. राजांना जागं करण्यात आलं. राजा आलं तेव्हा हातपाय बांधले निळोजी खांबाला जखडलेले होते. डोळ्यात अंगार होता. निळोजी उसळला, राजा हा विश्वासघात आहे, दगा केला. नाही निळोजी, दगा मी केला नाही. आपण मानलं असतं तर हा दोष आपल्या भावांच्या माथी आला नसता. पिलाजी संक्राजी निळोजींना बंदोबस्तात ठेवून घ्या. सण झाला की सर्व गोष्टी ठरवू. पिलाजी संक्राजी आनंदाने बेहोश झाले होते. स्वर्ग हाती लागल्याचं समाधान होतं. दुसऱ्या दिवशी राजा म्हणाले, पिलाजी संक्राजी जी, आमची इच्छा आहे की आज पाडवा, आपण दोघांनी आमच्याकडे आज पाहुणचाराला यावं. उद्या सकाळी परत येऊ, जशी आज्ञा. संध्याकाळी राजे पिलाजी संक्राजीचं शिवापूरला वाड्यात आले. वर्दी आधीच गेली होती. जिजाऊसाहेबांनी राजे आल्याचा आनंद होता. हसत गप्पा मारीत जेवण आटपलं. पिलाजी संक्राजी झोपायला गेलं. राजा आपल्या महालात आले. सईबाई साहेबा उभ्या होत्या. चांदीचा पाट ठेवला होता. आरती दिसत होती. राजा म्हणाला, हे काय, घर कधी लक्षात राहतं का? आज पाडवा, मग आज ओवाळून घ्यायचं, नशीबवान आहात म्हणत राजे पाटावर बसले. सईबाई साहेबांनी राजांना ओवाळलं. राजांनी विचारलं, तबकात काय घाल हवं ते? राजांनी आपल्या बोटातली प्रवाळाची अंगठी काढली. सईबाई साहेबांनी तबक खाली पाटावर ठेवलं. राजांनी आपल्या हातातली अंगठी सईबाईंच्या हाती घातली. राजा म्हणाला, सई, अगं ही अंगठी गुणाची आहे. रोहिडेश्वराच्या दिवशी बोटात घातली. आम्हाला गड मिळाला तर मला काय मिळतं पा? सईबाई लाजल्या. विषय बदलीत त्या म्हणाला, पिलाजीराव संक्राजीरावांचं पांडवाईच्या मुहूर्तावर पुरंदरचं शेवटचं जेवण झालं म्हणायचं. मतलब तसं नसतं तर ते इथं कशाला आलेच? राजा मोकळेपणाने हसले. सर, आम्ही खुश आहोत, तुमच्या काय हवं ते मागा. मागू पा, माघार घ्या, मुळीच नाही. आज पाडवा, फार दिवस बुद्धिबळ खेळलेले झाले, आज खेळूया ना. बस एवढंच ना, मानपाठ.
राजांनी कपडे बदलेपर्यंत सईबाई साहेबांनी गालीच्यावर पट मांडला, रौप्य समया लावल्या. दोन्ही बाजूंना दोन लोट ठेवले गेले. राजा बैठकीवर येऊन बसले. पट मांडला गेला. सईबाई साहेबा म्हणाल्या, मला काळा पट नको, हस्तीदंती पाहिजे. सुरुवातीपासून रडीला सुरुवात झाली ना, होऊ दे. डाव सुरू झाला. रात्र चढू लागली तसे सईबाई साहेबा कंटाळ्या. दीर्घ जांभई देऊन आळस देत त्या म्हणाल्या, बस करूया डाव. संपायच्या आधीच तुम्ही जिंकला काय आणि मी जिंकला काय, दोन्ही सारखंच. उगीच जागरण तेवढं. हे छान, तुम्हीच म्हणालात म्हणून खेळायला बसलो, पण सई ही सवय बरी नाही. नेहमी असंच अर्ध्या डावावरून उठून जातेस. राणी आहे ना मी. राजाने कौतुकाने पाहिलं. सईबाई साहेबांच्या मोकळ्या हस्तेनं महाल भरून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मासाहेबांचा निरोप घेऊन राज पिलाजी संक्रांतीसह पुरंदरकडे दौडले. हवेत दिवाळीची थंडी होती. पहाटेची दव पडल्याने रस्ता तपकिरी झाला होता. विरळ धुक्यात पुरंदरचं अस्पष्ट दूरदर्शन होत होतं. धुक्याचे पट्टे डोंगर कपारींना चिकटून राहिले होते. राजे पहिल्या माचीवर पाय झाले. पिलाजी संक्रांतीसह आनंदाने मनमोकळ्या गप्पा करीत राजे गड चढत होते. किल्ल्याच्या मुख्य दरवाजाकडे लक्ष जाताच पिलाजी संक्रांती आश्चर्यचकित झाले. दरवाजाबाहेर आदिलशाही चांतरण होता. त्या जागी भगवा ध्वज फडकत होता. विचारग्रस्त होऊन दोन्ही बंधू दरवाजापाशी आलं. राजांच्या आगमनाची वार्ता सांगणारा नगारा धरला. तानाजी नेताजी समोर आलं. राजांना मुजरे झालं. राजा म्हणाला, सर्व ठीक ना? जे आज्ञेप्रमाणे सारं घडलं. मोरारजी म्हणाल, शाबास. आणि येसाजी कुठं आहे? दारू कोठाराकडे चौकीवर आहे. चला. राजा, हे पहारा कुणाचं? संक्राजी ओरडला. शांतपणा राजा म्हणाला, आमचं. याचा अर्थ? पिलाजीने विचारलं. एवढं का अजानात पिलाजी? महाद्वारावर आमचं निशाण आहे, चौकी पहारा आमचे आहे, गड आमचा आहे. विश्वासघात! पिलाजी उद्गारला. नाही पिलाजी, विश्वासघात निलोजींचा तुम्ही केलात. आम्ही फक्त राजकारण केलं. राजकारण आणि मैत्री यात गल्लत करू नका. राजांनी टाळी वाजवली. पारेकरी धावलं. पिलाजी संक्रांतीकडे बोट दाखवून राजा म्हणाले, यांना कैद करा. दोघे भाऊ पकडले गेले. आपल्या बुद्धिचातुर्यापुढं हरलेल्यांची राजांना नेहमीच कीव वाट. राजांनी गडाची बारकाईने पाहणी केली. गड सुरक्षित होता. भरपूर तोफा, बंदुका, हत्यारं होतं. दारूखाना भरपूर होता. खजिना होता. पाडव्याच्या मुहूर्तात चांगलं यश पदरात पडलं होतं. दोन प्रहरी राजांनी तिघा भावांना समोर आणवलं. राजा निळोजींना म्हणाला, निळोजी, आता तरी तिघे एकत्र चांगल्या भावानं राहाल ना? ते आता केव्हाही शक्य नाही. निळोजी उफाळलं. राजा येसाजीकडे वळून म्हणाले, येसाजी, या तिघांना एका खोलीत कोंडा. सायंकाळपर्यंत जर यांची भांडणं मिटली नाही तर गड गेलाच आहे, वतन सुद्धा काढून घेऊन त्यांना शिक्षा करू.
तासाच्या आतच बाळाजी आलं. ते म्हणाले, निळोजींचं भांडण मिटलंय, म्हणाल तसे वर्ताव्यास ते सिद्ध आहेत. परत तिघा भावांना राजांच्या समोर आणलं गेलं. राजा म्हणाला, निळोजी घाबरू नका, गृहकलह केवढा विनाशकारी असतो हे तुम्हाला कळलंच आहे. आमच्या ऐवजी एखाद्या मुसलमान सरदार आला असता तर त्यानं तुमची भांडणं लक्षात घेऊन केव्हाच तुम्हाला परागंदा केला असता. तुमची वतनं आम्ही तुम्हा तिघांना देऊ, त्या तुम्ही संतुष्ट राहा. गड आमच्याकडे राहील, गडाखाली वतनावर तुम्ही राहा. आमच्याशी इमानी वर्ताल तर आम्ही तुम्हास अंतर देणार नाही. तिघा भावांनी शब्द घेतला. तिघांच्या उत्पन्नाची व्यवस्था करून राजांनी मासाहेबांना आणण्यासाठी स्वार रवाना केलं. मासाहेब सईबाई साहेबा गडावर आले. राजांनी सारा गड मासाहेबांना फिरून दाखवला. सईबाई साहेबांनी पाहिलेला हा पहिलाच गड. त्यांना खूप कौतुक वाटत होतं. बुर्जावरून तुटलेले कडे त्या पाहत होत्या. वाऱ्याने पदर टिकत नव्हता. कपाळावर खेळणारे केस, चेहऱ्यावर प्रसन्न भाव पाहत असता राजांना समाधान वाटत होतं. मासाहेब नेताजी तानाजीबरोबर बोलत फिरत होत्या. सईबाई साहेबा बुर्जांकडे जात होत्या. त्या फार पुढे जातील या भीतीनं राजा पुढे गेलं. सईबाई साहेबांना ते म्हणाला, मासाहेब एकदम पुढे जाऊ नका, खूप आनंद झालाय मला वाटतं. काय घोड्यावर बसून सारा गड पहा तुमच्याबरोबर. छान. लोक काय म्हणतील? काय म्हणणार? देवाधर्मासमक्ष एवढे लोक असता हात धरला, घोड्यावरून फिरलं म्हणून काय झालं? अहो ती गोष्ट निराळी, ती कशी? तेव्हा आम्ही लहान होतो ना. सईबाई साहेबा रुसला. राजा हसला. तोच मागून मासाहेब आल्या. बुर्जावरती तो पाहत असता राजा म्हणाला, मासाहेब गड चांगला आहे, अगदी सुसज्ज आहे. बरं झालं, अजून सूर्यास्ताला खूप वेळ होता. मासाहेब बुर्जावर बसत म्हणाला, राजा पाय थकले आता, मेना मागू का? मेना कशाला? येसाजी घोडीच मागवा ना, मलाही घोड्यावर बसून फार दिवस झाले. राजा गोरमोरा झालं. सईबाई साहेबा लाजल्या होत्या. बोलताना आपल्यावरून मासाहेबांच्याकडे वारा वाहतो हे राजांच्या लक्षात आलं नव्हतं. घोडी आली, खाच्या सोऱ्या अश्वारूढ झाल्या. पाठवट तानाजी, येसाजी, नेताजी मंडळी होती. सावकाश गड फिरत असता मासाहेब म्हणाल्या, सई टाच मार बघू. सईबाई साहेबांनी टाच मारता घोडा ओदळला. बासाहेब म्हणाल्या, राजा पहा पडतील राणीसाहेब. लाजा राजा क्षणभर कुचमलं, पण माचीवरून धावणारे जनावर पाहताच त्यांनी घोड्यावर टाच दिली. सईबाईंना राजाने गाठलं. मागे एकदा पाहून राजा म्हणाला, राणीसाहेब पाहिलाच आपल्या बोलण्याचा परिणाम पहा ना. मासाहेबांना जे सुचलं ते तुमच्या ध्यानी आलं नाही. भारीच लाट चालवलेत मासाहेबांनी. राजा म्हणाला, मग आहेच मी लाडकी, या लाडाला तसंच काही कारण नाही ना. चला काहीतरी. सईबाई साहेबा लाजल्या. काही न बोलता दोघे जात होते. साहेबांनी मान वळवली. त्या राजांना म्हणाला, एक सांगू का? सांगा ना. पुण्यात नाही तर शिवापूरला राहण्यापेक्षा गडावर आपण राहूया ना. आवडेल. पावसाळ्यात फार त्रास होईल.
नाही व्हायचं असे. काही वेळा आपले दोघांचे विचार एकच असतात. आम्ही जेव्हा गडावर आलो तेव्हा आमच्या मनात हेच विचार होते. सायंकाळी सारे वाड्यात आले. बैठकीवर बसलेल्या मासाहेबांच्या शेजारी जरा अंतरावर सईबाई साहेबा आदबीने बसल्या होत्या. मासाहेबांच्या समोर राजा गेले. राजा येताच सईबाई साहेबा उठून उभे राहिल्या. मासाहेबांना राजांनी विचारलं, मासाहेब, गड आवडला? सुरेख आहे गड, पण राजा जसं राजकारण लक्ष घालतात तसंच जरा घरी देत चला. राजा आश्चर्याने म्हणा, काय चुकलं आमचं? जिजाऊसाहेब हसल्या. त्या म्हणाल्या, चुकलं म्हटलं नाही, लक्ष घालीत चला असं म्हटलं आम्ही. कुठं दुर्लक्ष झालं? जिजाऊसाहेबांनी साहेबांच्या बँकडं पाहिलं. त्या म्हणाल्या, पोरीला दिवस गेले, तिची हौस कोणी पुरवायची? राजा आश्चर्यानं सईबाई साहेबांकडे पाहत होतो. सईबाई साहेबा लाजल्या, महालातून निघून गेल्या. जिजाऊ साहेबांच्या हसण्याने राजा भानावर आलं. चेहरा लाजेने गोरामोरा झाला. विषय बदली म्हणाले, जरा सदरेवर चलावं. हसवावर जिजाऊ साहेबा उठल्या. महाराज साहेबांच्यावर सदरे आल्या. सदर बैठकीवर बसता राजांनी खून केली. येसाजी तबक घेऊन आला. मासाहेबांच्या समोर तबक ठेवलं होतं. तबकात तुशेला तलवार होती. मासाहेबांनी राजाला विचारलं. राजा म्हणाल, मासाहेब, पुरंदर हाती आला, आता चाकण आला की खरा बारा मावळ आता हातात येईल. नेताजी, येसाजी, तानाजी यासारखं माणसं आली नसती तर स्वप्न कसं उतरलं असतं. नेताजी पुढे आला, मुजरा करून उभा राहिला. मासाहेब, आज आपल्या हाताने आम्ही नेताजींना गडाचं सरनोबत करीत आहोत. नेताजींच्या नात्याचं, निष्ठेचं मोल फार आहे. मासाहेबांनी मानवस्त्र तलवार दिली. नेताजी भारावून गेलं. नेताजी, राजांचा विश्वास संपादन करणं फार कठीण, तो जतन करा, मासाहेब म्हणाल्या. राजा म्हणाला, नेताजी, गड मजबूत करून घ्या, पुरंदरावर राहावं असं आम्हाला वाटतं. बाले किल्ल्याच्या राजगादी टेकडीवर वाडा बांधून घ्या. राजा मासाहेब म्हणाल्या, मासाहेब, आता पसारा खूप वाढला. रोहिडेश्वर, तोरणा, कोंढाणा, पुरंदर या सकट एवढा मुलूक आहे. आता जमिनीवर राहणं खरं नाही. तेव्हा आदिलशाही चाल करू नये याचा भरोसा नाही. एखादी सुरक्षित जागा निवडायला हवी. सगळ्यांनाच तो विचार पडला. 4 दिवस राहून गडाची अवस्था लावून राजा शिवापूरला आलं. तिथून त्यांनी लगेच पुन्हा गाठलं आणि डोळ्यासमोर तरळत होता किल्लं चाकण. अशा पद्धतीने राजांनी पुरंदरगड घेतला. तिघ्या भावांच्या भांडणात पुरंदरगड मात्र अतिशय अलगद मात्र घेतला. अशी होती शिवरायांची नीती.